ठर नमस्कार. ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये काय झालं आहे ते पाहूया. चैतन्य पूर्ण आजीला म्हणतो की मी अर्जुनला सांगत होतो फालतू मस्करी करू नको, अर्जुन माझं काहीच ऐकत नाही. पूर्ण आजी अर्जुनला रागाने विचारते, तरीही तू का केलंस? तुला असं करताना काहीच बरं वाटलं नाही? अर्जुन म्हणतो, तुला माहीत आहे ना सायली कशी वागत आहे सकाळपासून. मला फक्त सायलीच्या मनातील भीती घालवायची होती म्हणून मी असं वागलो. धमक्या येतात, मला कोणी काहीही करू शकत नाही असं कॉन्फिडेंटली अर्जुन म्हणतो. सायलीचा राग घालवत तिला म्हणतो, बायको मी अगदी ठीक आहे की नाही? Smile please. सायलीचा राग तर जातच नाही, उलट ती आणखीनच अर्जुनवर चिडते आणि म्हणते, तुम्हाला ही सगळी चेष्टा वाटते का हो? तुम्हाला झालेल्या जखमा बघून माझा जीव गेला असता. सायली म्हणते, तुम्हाला मी घरी राहायला सांगितलं होतं ना, त्यात पूर्णा आजी आणि आईबाबांचा काय दोष आहे? त्यांना तुम्ही या गोष्टींची का शिक्षा देताय? सायली खूपच रागावते. रागावर नियंत्रण न ठेवता म्हणते की दोष माझाच होता हे आज मला कळालंय. मला तुमची काळजी वाटली, माझा मूर्खपणा होता. हे आज मला तुम्ही दाखवून दिलंय की मी किती मूर्ख आहे. अर्जुन सायलीला थांबवतो, पण सायली काही केल्या ऐकून न घेता तिच्या रूममध्ये जाते. किल्लेदारांच्या घरी प्रतिमेच्या चेकअपसाठी डॉक्टर आले आहेत. प्रतिमाला सगळं काही आठवत आहे असं विचारतात. त्यावर प्रतिमा म्हणते, हो आता सगळं ठीक आहे, पण डॉक्टर कधीकधी मला काय होतं कळतच नाही. मी एखादी गोष्ट करते आणि सगळं विसरून जाते की ती गोष्ट मीच केली आहे. हे ऐकून रविराज म्हणतात की तरी पण प्रतिमामध्ये खूपच प्रगती झालेली आहे, तिला आता तर जुन्या गोष्टी पण आठवायला लागल्यात. यावर सुमन बोलते की त्या दिवशी नाही का तुम्हाला आठवलं अर्जुनला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे? सगळे होकारार्थी मान हलवतात. सगळ्यांचं बोलणं ऐकून डॉक्टर म्हणतात की इम्प्रूव्हमेंट तर आहेच, पण आत्तापर्यंत विसरणं हे पूर्णपणे बंद व्हायला हवं होतं. डॉक्टर प्रतिमाला विचारतात, तुम्ही गोळ्या वेळेवर घेता ना प्रतिमा वहिनी? प्रतिमा म्हणते, माझ्या सगळ्या गोळ्या सुमन मला देते. माझी सुमन खूपच काळजी करते. सुमनला डॉक्टर विचारतात की मी तुम्हाला टू फिफ्टी एम जीच्या गोळ्या सांगितल्या होत्या, त्याच गोळ्या देताय ना, का डोस कमी देताय? हे ऐकून नागराजच्या चेहऱ्यावर भीतीचं वातावरण दिसतं. डॉक्टर सुमनकडे गोळ्या मागतात. नागराज घाबरून म्हणतो की थांब, गोळ्या मी देतो. गोळ्या शोधताना मनात म्हणतो की हीच भीती होती, आत्ता जर का डॉक्टरांनी गोळ्या पाहिल्या तर त्यांना सगळं समजेल की मी गोळ्या चेंज करत होतो. इकडे अर्जुनचे वडील प्रताप म्हणतात की अर्जुन, मी तुझी नेहमी बाजू घेतो, पण यावेळी घेणार नाही, कारण तू खूपच चुकीचा वागला आहेस. अर्जुन खूपच गोंधळून गेलेला असतो. पूर्ण आजीसुद्धा रागाने म्हणते की अर्जुन, तुला असली नुसती मस्करी का करावीशी वाटते? अर्जुन म्हणतो, आजी मी फक्त, पण तितक्यात कल्पना मध्येच म्हणते, अर्जुन गप्प हा, इथे माझा जीव टांगणीला लागला आहे, पण तुला त्याचं काहीच नाही. सगळ्यांचे चेहरे गंभीर होतात. अर्जुनने मस्करी केली पण ती कोणाच्याच पचनी पडलेली दिसत नाहीये.
अर्जुनचे वडील अर्जुनला सांगतात की आता तोंडाकडे पाहू नकोस, सायलीला समजाव, वर जा. चैतन्यालाही खडसावून म्हणतात की तू अर्जुनला थांबवायला हवं होतं, तू पण चुकलास, वर जा आणि सायलीची माफी माग. अर्जुन वडिलांची माफी मागतो आणि म्हणतो मी घरी आल्यावर सगळ्यांना सांगणारच होतो, पण मला वेळच मिळाला नाही. चैतन्यसुद्धा सगळ्यांची माफी मागतो. अर्जुनचे वडील प्रताप म्हणतात की इथे सॉरी बोलू नका, सायलीकडे जा. अर्जुन एस डॅड म्हणतो आणि चैतन्य अर्जुन दोघेही सायलीकडे जातात. वर रूममध्ये सायली दार लावून रागावून बसलेली असते. अर्जुन दार वाजवतो. बायको बायको दार उघड ना. अर्जुन म्हणतो. बायको मी सॉरी बोलायला आलोय, दार उघड ना. चैतन्यही म्हणतो की वहिनी प्लीज दार उघड ना. दोघेही प्लीज दार उघड दार उघड करू लागतात. सायली दार उघडते. चैतन्य कान पकडून सायलीची माफी मागतो. ॲक्च्युली मी फक्त दहा मिनिटात मस्करी करणार होतो, अर्जुन म्हणतो. सायली चिडून बोलते, पहिल्या दहा सेकंदात माझा जीव गेला असता, नंतर तुम्हाला कळालं असतं. सायलीचा राग काही केला जात नाही. बघूया आता सायलीचा राग जातोय का ते. रविराजला डॉक्टर विचारतात, मी तुम्हाला पथ्याचं सांगितलं होतं, प्रतिमा वहिनींच्या पथ्याचं, त्यांच्या जेवणा खावणाचं नीट पाहताय ना? सुमन, रविराज, डॉक्टर आणि प्रतिमा यांचं सगळ्यांचं बोलणं चालू असताना नागराज गोळ्यांची बाटली पॅन्टच्या खिशामध्ये लपवतो आणि सुमनला गोळ्यांची बाटली कुठे ठेवली आहेस, भेटत नाही असं विचारतो. सुमन बाटली शोधायला जाते. सुमनला सुद्धा बाटली भेटत नाही. रविराज नीट चेक करायला सांगतात. सुमन म्हणते, नाही भाऊजी, मी तर गोळ्या इथेच ठेवल्या होत्या, पण आता नाही आहेत. अर्जुन सायलीचा राग जाण्यासाठी तिला विचारतो की मी काय करू की तुझा राग जाईल म्हणून, लाँग ड्राईव्हला जायचं का? आणि स्वतःच नो म्हणतो, कारण सायलीच्या चेहऱ्यावर राग दिसत असतो. चैतन्य अर्जुनला उठाबशा काढायचे संकेत देतो. अर्जुन उठाबशा काढायला सुरुवात करतो. One two three four. Pratima तिकडे प्रतिमा म्हणते, गोळ्यांच्या बाबतीत सुमन हलगर्जीपणा करणार नाही. आज सकाळी सुमनने मला गोळी दिली होती. नागराज सुमनला म्हणतो, तू गोळी सकाळी वहिनींना दिली तर वहिनी तू खिडकीतून बाहेर काय फेकत होती? प्रतिमा म्हणते, काहीच नाही. नागराज प्रतिमेला खिडकीतून गोळी बाहेर फेकत होतीस, मी तुला बघितलं आहे असं म्हणतो. गोळ्यांची बाटली तर होती का होती असं विचारतो. प्रतिमा आजकाल विसरायला लागलीये असं सुद्धा सगळ्यांना सांगतो. पूर्णा आजीला केलेल्या मेसेजची पण तो आठवण करून देतो की तो मेसेज प्रतिमाने पूर्णा आजीला केला होता आणि प्रतिमाला तो मेसेज आठवत नव्हता की तो मेसेज तिने केलेला होता, याचीसुद्धा नागराज तिथे आठवण करून देतो. इकडे अर्जुन उठाबशा काढून त्याचे पाय दुखायला लागतात, पण बायकोचा रागवलेला चेहरा पाहून अजून जोश येत आहे असं म्हणून तो पुन्हा सुरुवात करतो. सायली म्हणते की पुरे पुरे आणि थांबायला सांगते. अर्जुन सॉरी म्हणत कान पकडतो. सायली सांगते की मी आता माहेरी निघून जाते.
आणि माहेरी जाताना आई बाबा पूर्ण आजी सगळ्यांना सोबत घेऊन जाते. माझ्या सासरच्यांनी माझ्या माहेरी यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे असं अर्जुनला सांगते. तुमचं तुम्ही बघून घ्या. पूर्ण आजी अर्जुनला म्हणते परत असं करायचं नाही. अरे मस्करीची कुस्करी व्हायला वेळ लागत नाही रे बाबा. अर्जुन सायलीची इच्छा पूर्ण करायला सगळ्यांना सांगतो की माझ्या बायकोची एक इच्छा आहे की तिला तु-, तिच्या माहेरी तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे. प्रतिमा तोऱ्यातच म्हणते इचा इथे तिचा तोरा कमी झाला नाही बरं का, एकदा गेलो होतो पण तिथे नव्हतं एवढं, एवढं काही झेलायला लागेल असं म्हणते. सायली म्हणते तेव्हा तुम्ही महाआरतीला आलेलात, आता या मानपानाला या, आमचं घर अडीच वर्षांनी आम्हाला मिळाले, तुम्ही आलात तर खूप आवडेल असं म्हणते. त्या आश्रमाशी आणि तिथल्या माणसांशी माझा काही केल्या कोणताही संबंध नाही असं म्हणून प्र-, ही कल्पना तिथून रागारागाने निघून जाते. पूर्ण आजी गुडघेदुखीचे कारण देऊन त्या पण तिथून निघून जातात. इकडे सायलीचा चेहरा पडतो आणि प्रतापराव दुसऱ्या दिवशी आता बघूया. प्रतापराव चहा घेताना सगळ्यांना सांगतात की सायलीने एवढ्या आपुलकीने आपल्याला बोल बोलावलं आहे, आपण जायला हवं. कल्पना पूर्ण आजीला तिकडे तुमचा जाण्याचा विचार आहे का असं म्हणत आहे. रविराज प्रतिमेला बोलतो की तन्वीचा निरागस चेहरा मला आठवतोय, तिच्या एवढ्या लहान वयामध्ये आश्रमाने तिला आश्रय दिला आहे. तर प्रतिमा म्हणते की आपण आश्रमामध्ये जायचं का? तर तिकडे सायली आणि अर्जुन तर आश्रमामध्ये पोहोचलेत. त्यांना पाहून मधुभाऊ सुद्धा खूप खुश झालेत आणि सायलीने वात्सल्य आश्रमाचा बोर्डसुद्धा अर्जुनला लावायला सांगितलाय. आता पुढील भागामध्ये आपण पाहूया की सुभेदार फॅमिली आश्रमामध्ये जात आहेत का सायलीला भेटायला, मधुभाऊंना भेटायला. हे पुढील भाग जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.